श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनलवर आज तुमच्यासाठी स्वामींचे 5 अद्भुत चमत्कार घेऊन आलो आहोत. अक्कलकोट स्वामी हे नाम घेताच मनाला शांती आणि आत्म्यास भक्तीचा स्पर्श होतो. चला तर मग ऐकूया स्वामींच्या 5 अद्भुत आणि चमत्कारिक कथा, ज्या आजही श्रद्धावानांच्या जीवनात दीपप्रकाश देतात. यातील पहिला चमत्कार म्हणजे पाण्याचा हंडा. स्वामींची अंतर्मनाची ओळख. अक्कलकोटच्या बाहेर एका गावात एक साधा, गरीब पण अत्यंत श्रद्धावान शेतकरी राहत होता. नाव होतं तुकाराम. स्वामी समर्थांविषयी त्याचं अतोनात प्रेम होतं. रोज सकाळी स्वामींचं नाम घेऊनच तो शेतात जात असे. त्याच्या घरी फार काही नव्हतं, पण मन मात्र भरलेलं होतं. एके दिवशी तुकारामची इच्छा झाली की स्वामी माझ्या घरी यावे. त्याने घरातील अंगण झाडून स्वच्छ केलं, रांगोळी काढली आणि मनोभावे स्वामींचं स्मरण केलं. त्या संध्याकाळी कोणीतरी दारावर हाक दिली. दार उघडला आणि काय आश्चर्य, स्वतः स्वामी महाराज उभे होते. तुकाराम चटकन पाया पडला. या महाराज, किती दिवस वाट पाहत होतो तुमची. स्वामी हसले आणि घरात आले. त्यांचं तेज, त्यांच्या डोळ्यातली करुणा सगळं घर भरून टाकत होती. स्वामी बसले आणि म्हणाले, तुकाराम, पाणी दे, खूप तहान लागली आहे. तुकाराम धावत गेला. झऱ्यातून पाणी भरताना त्याच्या मनात एकच विचार, स्वामींना शुद्ध थंड पाणी द्यायला हवं. पण धावत येताना त्याचं पाय घसरलं आणि हंडा फुटला. पाणी रेतात ओसरलं. तो गोंधळला. हातात फक्त अर्धी हंडी उरली. तो थरथरत पुन्हा स्वामींसमोर आला. महाराज, हंडी फुटली, पाणी सांडलं, मी अपयशी ठरलो. डोळ्यात पाणी आले होते त्याच्या. स्वामी गडगडात हसले. तुकाराम, तू आम्हाला जे दिलंस ते प्रेम होतं. हंडी फुटली तरी श्रद्धा फुलली. ज्याचं अंतःकरण भरलेलं असतं त्याचं अर्ध पाणीही पुरेसं होतं. स्वामींनी अर्ध्या हंड्यातील उरलेला थेंब घेतला आणि आश्चर्य, ते अर्ध पाणी पूर्ण पातेलं भरू लागलं. सगळ्यांना मिळालं आणि कोणालाही तहान वाटली नाही. त्या क्षणी तुकारामाला जाणवलं, स्वामी फक्त शरीराला नव्हे तर आत्म्यालाही पाणी पाजतात. यातील दुसरा चमत्कार म्हणजे मृतवत मुलाला स्वामींचे जीवनदान. अक्कलकोटपासून काही कोसांवर एका छोट्याशा गावात राहणारी होती ती गंगूबाई. विधवा, गरीब आणि एकुलत्या एका मुलावर जीव ओवाळून टाकणारी. मुलाचं नाव होतं रामू. वय अंदाजे 7 वर्ष असेल त्याचं. आईचा जीव त्याच्यावर आणि तो देखील आईच्या कुशीतच स्वर्ग असं मानणारा. गंगूबाईचं जीवन खडतर होतं, पण मनात एकच आशा, माझा मुलगा मोठा होईल, शिकेल, संसार उभा करेल आणि मी सुखाने मरेन. एक दिवस रामू खेळताना शेताच्या माळरानात गेला. तिथे नकळत त्याला एक विषारी साप चावला. तो लटपटत घरी आला. बाईने काहीतरी घडलं हे ओळखलं.
पण त्याआधीच रामू बेशुद्ध पडला. अंग थंड, श्वास बंद झाला त्याचा आणि शरीर जड जड वाटू लागलं. "रामू, उठ बाळा, माझा हात धर." ती किंचाळत होती, रडत होती, पण कुणीच मदत करायला तयार नव्हतं. गावकऱ्यांनी हात झटकले. "वाचणार नाही गंगू, सोड, देह सोड गं." पण तिचं श्रद्धेचं एकच ठिकाण होतं, ते म्हणजे स्वामी. तिने मुलाला गोळ्यात उचललं, कपाळावर स्वामींचं नाम घेतलं आणि न थांबता अक्कलकोटकडे धाव घेतली. 3 कोस चालून थकलेली, डोळ्यात पाणी, कुशीत मुलगा, गंगूबाई स्वामींकडे पोहोचली. महाराज त्यावेळेस वटवृक्षाखाली समाधीस्थ बसले होते. गंगूबाई दुरूनच ओरडत आली, "महाराज, माझ्या लेकराला वाचवा, तो तुमचाच आहे, एकुलता एक आधार आहे माझा." स्वामींनी डोळे उघडले, डोळ्यातून करुणा झरू लागली. ते म्हणाले, "आई, तुझी श्रद्धा इतकी मोठी आहे की काळ सुद्धा मागे वळतो. हे बाळ आज आमच्याकडे आलं होतं, पण तुझं प्रेम आणि नामस्मरण त्याला परत घेऊन आलं आहे." स्वामी उठले, मुलाच्या कपाळावर हात ठेवला. त्यांच्या ओठांवर मंत्र, "जीवन द्याई स्वाहा." क्षणभरात मुलाच्या छातीत हालचाल झाली, डोळे उघडले. गंगूबाई आश्चर्याने, आनंदाने रडू लागली. "रामू, रामू, माझा बाळ, तुझ्यासाठी मी जीव देणार होते आणि स्वामींनी तुला परत पाठवलं." स्वामी हसले. "या भक्तीसमोर मृत्यू देखील हरतो. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत." त्या दिवसापासून गंगूबाई दररोज अक्कलकोटला जाऊन एकच काम करत असे. स्वामींच्या पायावर तुळशीपत्र ठेवणं आणि म्हणणं, "माझ्या लेकराला तुम्ही वाचवलत, आता माझं जीवन फळवलत." हा चमत्कार आपल्याला शिकवतो की जेव्हा श्रद्धा पूर्ण, भक्ती एकनिष्ठ आणि हृदय निर्मळ असते, तेव्हा स्वामींचं कृपा कटाक्ष मृत्यूलाही मागे वळवू शकतं. यातील तिसरा चमत्कार म्हणजे अंध मुलीला स्वामी समर्थांनी दिलेली दृष्टी. शंकरराव नावाचा एक गरीब ब्राह्मण होता. विद्वान होता, पण परिस्थितीने खचलेला. त्याच्या संसारात फार काही नव्हतं, पण मनात श्री दत्तात्रयांविषयी अपार श्रद्धा होती. त्यांची पत्नी लक्ष्मीबाई आणि त्यांची मुलगी सावित्री ही जन्मतःच अंध होती. डोळे होते, पण दृष्टी नव्हती. सावित्री मोठी होत गेली, पण तिला कधी सूर्योदय दिसला नाही, आईचं हसू दिसलं नाही, फुलांची रंगीबेरंगी दुनिया समजली नाही. शंकररावांचं हृदय कधी कधी कोसळून जाई. एक दिवस त्याने दत्त मंदिरात जाऊन साश्रुनयन साकडे घातले. "देवा, माझ्या लेकीला एकदा तरी तुझं रूप दाखव, एक क्षण, एक नजर." त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. एक तेजस्वी साधू त्याच्याकडे येतो आणि म्हणतो, "अक्कलकोटला ये, स्वामींच्या चरणांशी तुला उत्तर सापडेल." सकाळ होताच शंकररावने लक्ष्मीबाई आणि सावित्रीला घेऊन पायपीट चालू केली.
3 दिवसांचे उपवास, पायाला फोड, अंगावर उन्हाचा तडाखा, पण मनात एकच इच्छा, स्वामी सावित्रीला दृष्टी देतील. ते अक्कलकोटला पोहोचले तेव्हा संध्याकाळ होऊ लागली होती. वडाच्या झाडाखाली स्वामी समाधी अवस्थेत बसले होते. तेवढ्यात सावित्रीचा पाय अडकला. ती आईच्या कुशीत पडली आणि ओरडली, "आई, आई, समोर दिवा पेटला आहे का ग?" आई थबकली. तिने विचारलं, "कसं काय ग तुला माहिती?" सावित्री म्हणाली, "आई, मला दिसतंय दिवा, प्रकाश, स्वामी. हे कोण आहेत? यांच्या डोळ्यात काय तेज आहे ग?" आई वडील अवाक. ते स्वामींच्या चरणी लोटांगण घालून रडू लागले. स्वामींनी म्हणालं, तिची दृष्टी फक्त डोळ्यांनी नव्हती हरवलेली, ती भक्तीच्या तेजात दडलेली होती. आज श्रद्धेच्या अंधारातून तिला प्रकाश मिळाला आहे. त्या दिवसापासून सावित्री प्रत्येक वटपौर्णिमेला अक्कलकोटला येत असे. ती रंगीत फुलांची माळ करत असे, कारण तिला आता फुलांचं सौंदर्य दिसू लागलं होतं. स्वामींच्या मूर्तीपुढे तिने एक लहानशी कोरीव पेटी ठेवली. स्वामी समर्थ अंधारातून प्रकाशाकडे नेतात. हा चमत्कार आपल्याला शिकवतो, श्रद्धा असेल तर अंधारातही दिवा पेटतो. स्वामींचं स्मरण आणि त्यांच्या चरणांवरील विश्वास हेच जीवनातील खरं नेत्र आहे. यातील चौथा चमत्कार म्हणजे चोरी गेलेलं धन स्वामींच्या कृपेने परत आलं. अक्कलकोट जवळच एक गाव बार्शी नावाचं. तिथे राहायचे रामशास्त्री, नामवंत कीर्तनकार. ते कीर्तन करत, प्रवचन देत आणि मिळालेली दक्षिणा एक छोटीशी पेटी घेऊन त्यात ठेवून गरिबांना मदत करत. रामशास्त्रींचं जीवन एकदम साधं, पण एक गोष्ट खास, स्वामींवर अढळ विश्वास. ते म्हणत, हे देहाचं नाही तर देवाचं आयुष्य आहे आणि त्याचेच पैसे मी वापरतो. एक दिवस रामशास्त्री एका गावात कीर्तन करून परत आले. घरात आल्यानंतर त्यांनी पाहिलं, पेटी गायब. तीच पेटी जिच्यात वर्षानुवर्ष दक्षिणा, तांबे, दागिने, ग्रंथ आणि तिजोरीची चावी होती. ते हादरले. हे काय झालं? माझं नाही, हे स्वामींचं धन होतं. ते तरी का गेलं? तोंडाने ते शांत होते, पण अंतर्मनात गहिवर. ते ताबडतोब अक्कलकोटला निघाले. स्वामी समर्थच हे कोडं उलगडू शकतात. स्वामी वटवृक्षाखाली बसले होते. शास्त्री धावत आले, पाया पडले, डोळ्यातून अश्रू थांबेनात. स्वामींनी विचारलं, काय रे शास्त्री, तू आमचं कीर्तन करतोस, आमचं नाव घेतोस, मग इतका व्याकुळ का? शास्त्रीने सर्व हकीकत सांगितली. स्वामींनी डोळे मिटले आणि थोडं हास्य केलं. मग म्हणाले, अरे, ज्याचं ते धन आहे त्यालाच काळजी नको का? त्या पेटीत काय होतं ते तू जपलं, आता आम्ही ते कोठे आहे ते जपतो. 2 दिवस झाले. तेवढ्यात गावात एक भिकारी बाई आली. हातात एक चट्टा लपलेला.
ती रडतच म्हणाली, माझ्या नवऱ्याने ही पेटी चोरली, पण तो आजारी पडून मेला. त्याचं शेवटचं वाक्य होतं, हे रामशास्त्रींचं आहे, परत दे. मला स्वप्नात स्वामी आले, ते रागावले. रामशास्त्रीने आश्चर्याने बघितलं, तीच पेटी, सर्व काही सुरक्षित. डोळे मिटून एकदिक ओवाळलं आणि हळूच पुटपुटले, स्वामी, तुम्ही नसता तर मी फुटलो असतो, माझा विश्वास संपला असता. त्या दिवसानंतर रामशास्त्रींनी एक नवीन पाटी लावली. घरात जे काही आहे ते माझं नाही, ते स्वामींचंच आहे. आणि ते चोरी गेलं तर काळजी करू नका, कारण ते पुन्हा याच स्वामींच्या कृपेने. हा चमत्कार आपल्याला शिकवतो की ज्यांच्यावर स्वामींचं छत्र आहे त्यांचं काहीही हरवत नाही. ते धन असो, माणूस असो की श्रद्धा, सर्व काही पुन्हा आपल्याकडेच परत येतं. यातील पाचवा चमत्कार म्हणजे भक्ताच्या उरलेल्या आयुष्यातील वियोग स्वामींनी नाहीसा केला. ही कथा अत्यंत खोल अर्थाने भरलेली आहे. शरीर, आत्मा आणि भक्ती यांच्या पलीकडील संवाद. ही कथा आहे हरिभाऊ देशपांडे नावाच्या अक्कलकोटच्या निष्ठावान भक्ताची. हरिभाऊ हे साधे, धर्मपरायण पण अंतर्मुख. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच एक शांततेचा पुट असायचा, पण त्यांच्या डोळ्यात लपलेले दुःख कुणालाच स्पष्ट कधी झालं नव्हतं. ते कायमच स्वामींच्या दर्शनासाठी येत, रोजच्या वेळेला, रोजच्या नियमाने, पण त्यांच्या ओठांवर कधीच हसू नव्हतं. एक दिवस स्वामींनी त्यांना स्वतःच विचारलं, अरे हरी, तू रोज येतोस पण हसत नाहीस. मनात काय दाटून बसलंय रे? हरिभाऊ गहिवरले, ते चूप राहिले. स्वामींनी जवळ बसायला सांगितलं. त्या वटवृक्षाखाली सायंकाळच्या संधाराजवळ त्यांनी त्यांच्या मनातलं खोल दुःख सांगायला सुरुवात केली. हरवलेलं प्रेम, एक वेदनादायक भूतकाळ. हरिभाऊंचा विवाह झालेला होता. एक सुंदर, प्रेमळ, शांत स्वभावाची बायको सखुबाई. लग्नाला काहीच वर्ष झाली होती, पण संसाराचं स्वप्न मुळासकट उद्ध्वस्त झालं, जेव्हा अचानक सखुबाईला दूषित पाण्यामुळे गंभीर ताप चढला. गावात डॉक्टर नव्हते, औषधं नव्हती, काळ आणि काळजी एकत्र धावत होते. आणि काही दिवसातच ती हरिभाऊच्या मिठीतच शेवटचा श्वास घेऊन गेली. तेव्हापासून हरिभाऊंनी आयुष्यच बदललं. संसार, संपत्ती, घरदार काही नको. ते म्हणाले, मी जिवंत आहे, पण माझं मन तिला घेऊन गेलं आहे. आता उरलेलं आयुष्य हे केवळ एक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. स्वामींची करुणा. स्वामींनी हे सगळं शांतपणे ऐकलं, पण काही क्षण डोळे मिटले, मग डोळे उघडले. ते क्षण म्हणजे जणू समाधीची गूढ शक्ती चेतावली गेली होती. हरी, प्रेम हा देहाचा संबंध नसतो, तो आत्म्याचा असतो. जी व्यक्ती शरीराने जाते ती आत्म्याने कधीच दूर जात नाही. स्वामींनी एका भक्ताला सांगितलं, हा भक्त खूप दुःखात आहे. या वेदना त्याच्याशी दाटून राहिल्या आहेत, पण आता त्याला मुक्त करावे लागेल. रात्र, ध्यान आणि विलक्षण अनुभूती. त्या रात्री हरिभाऊ मठाजवळच झोपले. दिसायला एकदम सामान्य रात्रीसारखीच, पण ती रात्र त्यांच्या आयुष्याला एक वळण ठरवणार होती.
रात्री त्यांना एक स्वप्न नव्हे, तर दैवी अनुभूती झाली. ते एका विस्तीर्ण फुलांच्या बागेत चालले होते. हवेत मंद सुवास. त्यांच्यासमोर एक तेजस्वी आकृती प्रकट झाली. ती म्हणजे सखुबाई. ती स्मित करत होती. डोळ्यात प्रेम होतं, पण वेगळ्या प्रकारचं. शांत, समाधानी आणि मुक्त झालेलं प्रेम. ती म्हणाली, हरी, मी हरवले नव्हते. मी तुझ्या प्रत्येक श्वासात होते. पण तू मला दुःखाच्या पिंजऱ्यात बंद केलं होतंस. आता स्वामींनी तो पिंजरा तोडला आहे. आता तू पुन्हा हस, कारण मी स्वामींच्याच रूपात तुझ्याजवळ आहे. मुक्तता आणि नव्या भक्तीचा आरंभ. सकाळ झाली. हरिभाऊ उठले. डोळे पाणावलेले होते, पण हसत होते. संपूर्ण आयुष्यात पहिल्यांदाच अशा शांत, गूढ आनंदात दिसले. स्वामी समर्थ त्यांच्याकडे बघत हसले आणि म्हणाले, तुझा वियोग संपला. आता तू पुन्हा भक्त होऊन जग. त्या दिवसापासून हरिभाऊंचं जीवन बदललं. ते कीर्तन करत, आनंद वाटत आणि लोकांना सांगत, जी व्यक्ती गेली ती दुरावली नाही, ती स्वामींमध्ये सामावली. शिक्षण आणि आशय. हा चमत्कार शिकवतो की प्रेमाची समाप्ती मरणाने होत नाही. ज्या आत्म्याशी आपण जोडलेलो असतो, तो आत्मा भक्तीच्या मार्गावर आपल्याला सोबत करतो आणि स्वामी समर्थ हे त्या बंधनाला नव्याने जोडणारे देवदूत असतात. जर तुम्हाला या कथा आवडल्या असतील तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि स्वामींच्या भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.